Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music.
Shri Gadai देवीची यात्रा म्हणजेच धाकटी दिवाळी आज शुक्रवारपासून सुरू झाली आहे. अनेक वर्षापासून कोलोलीमध्ये दिवाळी हा सण कधीही झालेला नाही. या गावामध्ये धाकटी दिवाळी हा सण आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात साजरा झाला आहे. देवीचा महिमा मोठा असल्याने महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यामधून भाविक येत असतात. सकाळी देवीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी झाली होती. त्यामध्ये पै पाहुणे, ग्रामस्थ, खास करून माहेरवाशिनी व सुवासिनी यांची गर्दी दिसून येत होती. सकाळी 7 वाजता देवीला अभिषेक घालण्यात आला व त्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले आहे. यावेळी मुंबई येथील अंधेरी पश्चिमचे माजी आमदार अशोकराव जाधव, उद्योगपती विजय मेंगाणे तसेच ग्रामपंचायत व गावातील माहेरवाशिनी, सुवासिनी यांच्या हस्ते देवीला ओटी भरून अभिषेक करण्यात आला. मंदिरातील नेटके नियोजन देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रघुनाथ चौगले यांनी केले होते. ही यात्रा आजपासून 3 दिवस चालणार असून आज सायंकाळी निघणाऱ्या बैलाच्या गाड्यांना व देवीची पालखी त्याचबरोबर रथोत्सवाच्या वेळी उपस्थित राहावे व पारंपरिक पद्धत जपावी असे आवाहन अध्यक्ष रघुनाथ चौगले यांनी केले आहे. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी जंगी कुस्तीचे आयोजनही करण्यात आले आहे.
असतोय आणि त्याच्यात गाडूबाईच्या देवदिवाळीला म्हटलं की मुंबई, पुणा, कुठेही कुठेही या गावातली माणसं असो, ती ह्या दिवशी पोचतातच, तेही चालू असतात. त्यामुळे लोकांना आवड आहे आणि लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात कोलोली गावाकडे धाव घेत असते. त्या गावामध्ये कधी काही दिवाळीसारखा सण बघण्यात येत नाही, ना कंदील ना काही आणखीन, पण देवदिवाळीला इथे सगळं इतकं मनापासून केलं जातं की प्रत्येक घरातला माणूस हा देवळात आल्याशिवाय राहत नाही. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आई गाडूबाई ज्या सवासिनी आहेत, ह्या गावातून दुसऱ्या गावात गेलेत, त्यांना इतक्या म्हणजे त्यांचे जे मानपान आहे त्याला पूर्णपणे त्यांचा गाडूबाईंचा आशीर्वाद असतो. आणि त्यामुळे प्रत्येक ह्या गावातल्या मुली आपल्या सासरच्या लोकांबरोबर गावात येऊन गाडूबाईला ओटी भरून मग त्या घरी जातात. तर हा मोठा सण आहे.